नमस्कार मित्रांनो, हे कडू निंबाचं झाड आहे आणि हे इकडे एक आहे. हे कडू निंब हे खूप औषधी वनस्पती आहे आणि व तिच्या पत्तापासून, मुळापासून सगळं गुणकारी असतं. जे आयुर्वेदवाले आहेत ते याची दवा बनवतात. पूर्वी लोक दातन बनवायचे याचे आणि हे दातून दातांसाठी खूप पक्क असतं. म्हणून आयुर्वेदालय सांगतं की नीमचा झाड आपल्या एरियामध्ये लावा, की जेणेकरून शुद्ध हवा तर भेटेलच, पण आपलं जे स्वास्थ्य आहे ते खूप चांगलं राहील. आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा आपली एक हजरी असते ना, हजरी ती असावी. आजकाल लोक लवकर जातात आणि लहान लहान मुलं सोडून जातात. आयुर्वेदालय किंवा आयुर्वेदिक जे वनस्पती आहेत त्यांचा आस्वाद घेत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला खरं जगायचं असेल तर निर्व्यसनी राहा. नीम, हे जे निंब आहे, हे निंबाचा वापर करा, दातून वापरा. निंबाचं झाड खूप गुणकारी असतं आणि ते लावा. माझा उद्देश काय मेन, निंबाचं झाड त्याची लागवड करा. खूप निंबवण्या असतात, जेव्हा त्याला निंबवण्या येतात तेव्हा खूप असतात, त्या एक एक दोन दोन लावा. ओके, धन्यवाद.